रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मराठा समाजाने राजकारण करावं की न करावं यावरून दोन गट पडलेले आहेत. यामध्ये 70 ते 80% समाजाचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाने राजकारण करावं आणि 25 ते 30% लोकांचं असं म्हणणं आहे की राजकारण सध्या नको. मित्रांनो, स्वतः manoj jarange patil हे राजकारणाच्या विरोधात आहेत, परंतु 70% समाज जर राजकारणाची जर मागणी करत असेल तर त्याबद्दल काय जे म्हटलेलं आहे मनोज जरांगे पाटलांनी ते सर्व तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे. आता जे 25-30% लोक विरोध करत आहेत किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की राजकारण नको, त्या लोकांचं असं म्हणणं आहे की आपली जी मागणी आहे सरसकट कुणबी प्रमाणपत्राची किंवा सगळे सोयऱ्यांची, आपण तीच मागणी त्याच मागणीवर ठाम राहिलं पाहिजे तर आपली मागणी पूर्ण होईल. मित्रांनो, वास्तव दृष्टीने जर या मागणीकडे जर पाहिलं तर ही मागणी अगदी योग्य आहे, यथार्थ आहे, रास्त आहे, कायद्याला धरून आहे, संविधानाला धरून आहे, सगळ्या पुराव्याला धरून आहे. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर मी स्वतः आता मनोज जरांगे पाटलामुळे कुणबी झालेलो आहे आणि आता माझे नातेवाईक सगळे सोयरे हे मराठा आहेत. मग अशामध्ये ते वेगळ्या जातीचे आणि मी वेगळ्या जातीचे असं कुठं असतं का? म्हणजे आपली मागणी एकदम रास्त आहे, परंतु हा प्रश्नसुद्धा अगदी रास्त आहे, हा मुद्दासुद्धा अगदी रास्त आहे. कोणतंही सरकार, हे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये येवो किंवा महायुतीचं येवो किंवा अन्य कोणता तिसरा पर्याय जरी सत्तेमध्ये आला तरीसुद्धा कोणतंही सरकार सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणार नाही किंवा सरसकट सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करणार नाही. आणि मग मित्रांनो, अशामध्ये आपली मागणी रास्त असताना, आपल्या मागणीला संविधानाचा कायद्याचा आधार असताना सरकारच्या आकडेवारीनुसार ओबीसींची जनगणना, मराठ्यांची जनगणना जरी केली, सरकारचे आकडे जरी गृहीत धरले तरीसुद्धा मराठा समाज हा 50%च्या आतमध्येच ओबीसीमध्येच येतो. हे सगळं सूर्यप्रकाशा इतकं सत्य असताना सुद्धा जर कोणतंही सरकार जर आपल्याला न्याय देणार नसेल तर मित्रांनो आपण न्याय देणारे का बनू नये? मित्रांनो, आता अचानक इलेक्शन समोर आलेलं आहे. आतापर्यंत हा मुद्दा फार चर्चेत नव्हता आणि अशामध्ये आपल्याला काही सर्वच्या सर्व 48 जागा मराठ्यांना किंवा मनोज जरांगे पाटलांच्या मार्फत लढायच्या नाहीत. किमान आपल्याला 10 ते 12 जागा लढवायला काही हरकत नाही असं माझ्यासहित जवळपास 70% समाजाचं मत आहे. अशामध्ये काही प्रतिनिधी जे कोणत्याही पक्षाचे असोत किंवा कोणत्याही जातीचे असोत ते जर आपल्या बाजूने असतील, उदाहरण द्यायचं म्हटलं तर कोल्हापूरचे शाहू छत्रपती महाराज, अशा उमेदवारांना आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. परंतु काही अशा 10-12 जागा आहेत जिथून आपण काही मराठा समाजाचे, काही धनगर समाजाचे, काही मुस्लिम समाजाचे, काही दलित समाजाचे असे उमेदवार देऊन आपण ते सहज पद्धतीने निवडून आणू शकतो आणि आपण सरकारला हबाडा देण्याचं काम करू शकतो. आणि हा जर हबाडा दिला तर मराठा समाजामध्ये एक नवचैतन्य निर्माण होईल आणि त्याचा फायदा आपल्याला येणारी विधानसभा जिंकण्यामध्ये होईल.
मराठा समाज अगदी हे सहज करू शकतो, कारण मराठा समाज हा राज्यामध्ये 1/3 आहे, 33% पेक्षा जास्त आहे. आणि खास करून तुमच्या माहितीस्तव सांगतो, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं जो एकवटलेला जो मराठा समाज आहे तो सर्वसामान्य मराठा समाज आहे, तो गरजवंत मराठा आहे, तो रयतेचा मराठा आहे, तो एकूण समाजाच्या 99.99% आहे. फक्त 0.1% जे लोक आहेत, जे सत्ताधाऱ्यांचे हस्तक आहेत, त्यांना जर वगळलं तर 99.99% समाज हा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि राहील. त्यामुळे मित्रांनो, आपण 10-12 जागांवर हा प्रयोग 100% करायला हवा आणि पूर्ण ताकदीने करायला हवा. ज्या ताकदीने आतापर्यंत आपण मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे, साथ दिलेली आहे, अगदी त्याच ताकदीने स्वतःचं पेट्रोल, स्वतःचा खर्च करून आपल्याला मैदानामध्ये उतरावं लागेल आणि आपल्याला हा राजकीय प्रयोगसुद्धा यशस्वी करून दाखवावा लागेल आणि हा सुद्धा एक आंदोलनाचाच भाग आहे असं समजून यशस्वी करून दाखवावा लागेल. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.